आपण पाहत आहात Press Media News.
प्रचंड उष्णतेमुळे कांद्याचे भाव गडगडले, शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये नैराश्यता. गेल्या तीन ते चार दिवसांपासून वातावरणामध्ये प्रचंड उष्णता वाढल्यानं चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाली असून बाराशे ते पंधराशे रुपयांपर्यंत विकला जाणारा कांदा आता सातशे ते नऊशे रुपयांपर्यंत क्विंटलच्या दरानं विकला जात असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. तर विकत घेतलेला कांदा उष्णतेमुळे टिकत नसल्यानं व्यापाऱ्यांना नुकसान सहन करावं लागत असल्यानं ती खंत त्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या शेतात, घरात व चाळीमध्ये उष्णतेमुळे कांदा खराब होत असल्यानं बाजार समितीमध्ये विक्रीसाठी कांद्याची आवक प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यातच विकत घेतलेला कांदा चाळीमध्ये व भरलेल्या ट्रकमध्ये खराब होत असल्यानं व्यापाऱ्यांचं देखील नुकसान होत आहे. म्हणूनच कांद्याच्या भावात प्रचंड घसरण झाली असल्याचं काही व्यापाऱ्यांनी बोलून दाखवलंय. आज चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास एकशे पन्नास कांद्याची वाहनं विक्रीसाठी आली होती. यात कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त एक हजार तीनशे एकवीस रुपयांपर्यंत कांदा विक्री झाला.